नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, मी स्फूर्ती आहे.
नमस्कार, मेरा नाम सृष्टि है.
आजचा व्हिडिओ मी स्टार्ट करत आहे आमच्या किचनमधून. तुम्हाला वाटत असेल हे घेऊन काय थांबलेले आहेत, असं काय करत आहेत आणि किचनमध्ये का करत आहेत, तर किचनमध्ये आम्ही याच्यामध्ये थांबलेलो आहोत सृष्टी स्फूर्ती बरोबर की आता हे मी गमले आणलेले होते आणि खूप दिवस होते आणि हे मला लावणंही होत नव्हतं ह्याच्यामध्ये काहीतरी, तर आज मी ठरवलं की ह्याच्यामध्ये काहीतरी लावावं, झाडं वगैरे, फुलांचे झाडं वगैरे. तर अगोदर ह्याला वेज करावं लागेल आम्हाला, म्हणून वेज करण्यासाठी आम्ही इथं गॅसजवळ थांबलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये काय लावणार आहोत आणि कसं कसं लावणार आहोत तुम्ही पण बघा. लावण्याची पद्धत माझी योग्य आहे की नाही आहे तुम्ही पण कमेंट्स करून सांगा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला मग छिद्र करायचं काम अगोदर करूया. चलो जल्दी आम्ही छिद्र पाडत आहोत बघा, असे गरम करून हे रॉडला गरम करून अगोदर छिद्र पाडून घ्यायचं. या गमल्याला, या पॉटला मी आणलेला आहे. हे बघा, हे बघा, दाखवतो बघा, हे बघा एकाला झालं. असं करावं लागतं ह्याला अगोदर छेद केलं ना, वेज करणं खूप आवश्यक असतं. हे बघा गरम केलं ना हे लवकर होऊन जाते. हां चला हे गॅस बंद करू झालं. आता चला आपण जाऊ गार्डनमध्ये.
गार्डनमध्ये.
आता आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये. ह्याला छिद्र पाडून आता ही आमची गार्डन आहे. आता टाकाऊ सगळा माल जे असतंय तेच मी उपयोगात आणणार आहे. इथं पहा, आता हे दिन हे घेते. हे बघा, हे रेती आणि असं पाखरून ठेवलेलं जे करडे पाखरून ठेवलेलं होतं ते मी मिक्स केलेलं आहे, हे घालणार आहे. हे कचरा भाजी वगैरे काही पण आपण टाकतो वाळलेलं, ते वाळून गेलेलं, हे पेपर रद्दी आणि हे माती. आता ह्याच्यात आम्ही करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये अगोदर एक एक करूच आपण. तो छोट्या छोट्या असं हे घेऊन ये दगडाचं तो चिपऱ्या ते ठेवलं, ते बारंगे आहेत ना, हे जिथं छेद आहे तिथं ठेवायचं. हे अशा ठिकाणी छेद असलेल्या ठिकाणी म्हणजे वेज असलेल्या ठिकाणी ठेवायचं. आता ह्याला पण इथं इथं एक, इथं एक, इथं एक आम्ही जिथं वेज आहे तिथं ठेवलं ह्याला. हे बघ, ह्याला पण इथं एक ठेवलं. आता हे, आता ह्याच्यामध्ये आम्ही काय करणार, हे बघा. तुला येते का? इथे थांबते का तू? इथं इथं थांब, इथं हां, तिथं भाजी नाही. आता आम्ही पहिल्यांदा हे रेती घालणार आहे. हां, हे रेती घालणार आहे.
हे घालू?
घाल. आम्ही असं थांबायचं, घालू. तिन्हीच बराबरच करते. जरा जास्त झालं इकडे.
बस.
हां आता टाकायचं हे कचरा. हे खात झालेला आहे कचरा. हे भाजी वाळलेल्या, भाज्या तोडून ठेवलेल्या आहेत ना, ते झाले सगळं ह्याच्यामध्ये. आता हे पेपर घालायचे. सगळ्या टाकाऊ वस्तू वापरायच्या. आता ह्याच्यावरती टाकायची माती. ते मातीचं आणि त्याच्यात ही माती शेतातून आणलेली आहे. आता मस्त काळी काळी माती आहे. बघा पूर्ण एवढी एक टोपलं माती लागलं, तेवढं घातलं तरी वेस्ट मटेरियल. आता ह्याच्यात सोडायचं पाणी.
आता चला याच्यामध्ये कोणते झाडं लावायचं ते आपण डिसाईड करू. चला चला आता ह्याच्यावरही ठेवते मी हे सगळे गमले. हे एक लावणार आता शोचं आहे हे, ते खुरपं घेऊन ये, खुरपं ह्याच्यामध्ये लावते. हे बघा थोडंसं असं करलं की उद्या मस्त हे येणार. हे तोडून आणलेली सृष्टी इथलंच खूप छान दिसतं हे पण मोठ्याल्यावर एकदम पिंक पिंक फुलं. आता हे लावते मी ह्याच्यामध्ये.
हे बघा किती मस्त आहे.
आता हे लाल लाल फुलाचं हे पण छान आहे फुलांचं, तुम्हाला मी दाखवते त्याची फुलं पण मी दाखवते पुढच्या व्हिडिओ, मागच्या व्हिडिओमध्ये खूप छान लागतात. आता ह्याचं हे लावणार आहे.
तर
तर अशा प्रकारे वेस्ट मटेरियल वापरून आम्ही 3 पॉट तयार केलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.